राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉ.धर्मराव बाबा आत्राम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अतिदुर्गम भागातील विविध पक्षांतील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मध्ये जाहीर प्रवेश घेतला. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याला सन्मान मिळेल असा विश्वास दिला. डॉ.धर्मराव बाबा आत्राम यांनी कॅबिनेट मंत्रीपद स्वीकारताच केवळ अहेरी विधानसभा नव्हे तर गडचिरोली जिल्ह्याच्या कायापालट करण्यासाठी पुढाकार घेतलाय. रोजगार, शिक्षण आणि सिंचन हे ब्रीदवाक्य घेऊन प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आवश्यक निधी देण्याचा प्रयत्न केलाय. कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असल्यावरही त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांशी नाळ जोडून ठेवली आहे. दिल्लीत असो की गल्लीत प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्याशी थेट संवाद साधतो. त्याचेच फलित म्हणून विविध पक्षातील कार्यकर्ते आजही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जुळत आहेत. खेड्यापाड्यातील प्रत्येक कार्यकर्ता अहेरीला येऊन आपल्याला भेटू शकत नाही, त्यामुळे आपल्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी ते प्रत्यक्ष विविध गावांत सभा घेऊन जनसंवाद साधत आहेत. वयाच्या सत्तरी गाठलेल्या नेत्यांमध्ये असलेला नेतृत्व, तरुणांना लाजवेल असा उत्साह आणि प्रत्येक समाजाचा विकास करण्याची धडपड यामुळे वयोवृद्धासह तरुण वर्ग देखील त्यांच्याकडे आकर्षित होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कमलापूर परिसरातील तोंडेर, चिटवेली, चिंतारेव या गावातील विविध पक्षांतील अनेक कार्यकर्त्यांनी आज अहेरी येथील राजवाड्यात जाहीर पक्षप्रवेश केला आहे.